अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री medha manjrekar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. दे धक्का, नटसम्राट, जुनं फर्निचर अशा अनेक सिनेमांमध्ये मेधा यांच्या अभिनयाची जादू आपण पाहिली. मात्र त्या केवळ mahesh manjrekar यांच्याच सिनेमात काम करतात असं अनेकदा म्हटलं जातं. तर आता याबद्दल मेधा यांनी स्वतःच महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केलाय. तुम्ही फक्त महेश मांजरेकरांच्याच सिनेमात काम करता का, असा प्रश्न मेधा यांना विचारण्यात आला होता. तर त्याला उत्तर देत त्या म्हणाल्या की खरं तर इतर कोणी मला सिनेमासाठी विचारत नाही, त्यामुळे मी इतर सिनेमांना नकार देते असं मुळीच नाहीये. बंध नायलॉनचे आणि बाहुबली हे दोनच सिनेमे मी इतरांकडे केलेत. तसंच मी अभिनय क्षेत्राकडे आजवर प्रोफेशन म्हणून पाहिलेलं नाही. महेशच्या सिनेमात किंवा त्याच्याबरोबर काम करण्यात एक कम्फर्ट असतो, तरीही कोणी मला विचारलंच तर मी नक्की विचार करेन, असा खुलासा मेधा यांनी केलाय. दरम्यान मेधा यांच्या काकस्पर्श या सिनेमातील भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर नटसम्राट आणि जुनं फर्निचर या सिनेमांमधील त्यांच्या भूमिकेने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. तर लवकरच अनेक नवीन प्रोजेक्ट्समधून मेधा या आपल्या भेटीस येणार आहेत. मेधा यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.